शिवाजीनगर कार्बन नाका येथे टवाळखोरांनी दोन तरुणांवर धारदार शस्त्रांनी हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण वा निर्माण झाले असून स्थानिक महिलांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे दिनांक तेरा मार्च रोजी रात्री काही तरुण आपल्या वाहनातून जात असताना टवाळखोरांनी त्यांना रस्त्यात अडविले गाडीच्या काचा फोडल्या आणि त्यानंतर धारधार शस्त्रांनी हल्ला करून दोन तरुणांना गंभीर जखमी केले घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला या प्रकरणी जखमी तरुणांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सूर्यवंशी दिघे गायकवाड आणि खोडे यांनी तपास सुरू केला आहे या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीती पसरली असून महिलांनी पोलिसांवर नाराजी व्यक्त केली आहे रात्रीच्या वेळी असुरक्षितता वाढल्याने पोलिसांनी अधिक कडक उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी जखमी युवक व स्थानिक रहिवासी यांनी केली आहे हा एरिया कोणता शिवाजीनगर काय प्रकार घडला या ठिकाणी रात्री नाही तर आले इथे आमच्या बाया बहिणी राहतात येऊन इथं तलवारी दांडे दोंडे आणता मारता शिवाय गाळ करता हा शाळेमध्ये लपता जाऊन या बाबत आपण पोलीस प्रशासन असेल लोकप्रतिनिधी असेल आम्ही खूप वेळा सांगितलं म्हणजे म्हणजे दहा ते पन्नास वेळा आम्हाला सांगून झालं त्यांना पण कोणीच येत नाही गाडी येते बाहेरच्या बाहेर तिकडे निघून जाते इथपर्यंत काय येत नाही गाडी काल घडलेल्या प्रकाराबाबत आपण सातपूर पोलिसांना कळवलं नाही काल नाही सांगितलं काही कारण आमच्या बाया सगळ्या घाबरता बाया घाबरता आमचे पोर एक एकच पोर घ्या आम्हाला बाहेर निघायला घाबरता मुलं आमचे पोलिसांकडे काय मागणी असेल आपली हा प्रकार थांबवण्यासाठी okay. जो घडलेला प्रकार आहे तो नोंदणी आहे पोलिसांकडे काय मागणी असणार आपली आम्हाला इथे काहीतरी भिंत वगैरे उचलून द्यावी शाळेची आणि इथे वारंवार आठ आठ दिवसाला दोन दोन दिवसाला गाडी चक्कर मारत जावं त्यांनी कारण इथे का होतं साईडला येतं त्याच्यामुळे म्हणजे कोणी येऊन बघत नाही आतमध्ये आल्यामुळे पण त्याच्यामुळे ते, ते, ते लपायला जागा झाली शाळेत पुढे मारून तिकडच्या साईडनी बसायला जागा झाली आम्ही मागे पण सर्व बिल्डिंग इथल्या बिल्डिंग कंप्लेंट केली पोलीस स्टेशन पर्यंत गेलो नवीन नवीन आम्हाला सर्वांनी सपोर्ट केला आणि थोड्या दिवसात पुन्हा बंद झाला तसं नको व्हायला कारण आम्ही म्हणजे बाहेर पण बसायचं म्हणजे आता आम्ही बाहेर पण बसू शकत नाही इतकं हे झालंय रात्रीच्या वेळी पोलिसांनी गस्त घालणं अनिवार्य आहे तसं पोलिसांकडून गस्त घातली जाते का नाही आता एवढं तर सध्या कोणीच येत नाही नवीन नवे सुरुवातीला कंप्लेट झाली त्यावेळेस सर्वजण येत होते विचारपूस होत होती त्याच्यानंतर कोणीच नाही आलं इकडे पोलीस इथे फुल व्हायची वाट बघताय काही ते तर नाही सांगू शकत आम्ही पण मग यायला पाहिजे जर आम्ही कंप्लेंट करतोय वारंवार करतोय ना तर मग त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे पोलीस प्रशासनाचं एकंदरीत महिलांकडे दुर्लक्ष होताना आहे दिसत आहे वाटतं हो वाटतं आम्हाला कारण आम्ही ते एवढा वेळ दिल्यानंतर आमच्या इथे यायला पाहिजे त्यांनी कोपरा आल्यामुळे ना इथे उठाय बसायला सर्वांना जागा झाली त्यात शाळेची जागा असल्यामुळे तिकडन भिंतीकडनं बसायला पण जागा झालेली त्याच्यामुळे मग सर्वांनी हे करायला पाहिजे सपोर्ट करायला पाहिजे घरात आहेच लेडीज असं नाही की कुठलंच घर नाही की तिथे लेडीज नाहीये प्रत्येकाच्या घर आई बहीण आहे भाऊजही आहे तर सर्वांना एक हे प्रोटेक्शन मिळालं पाहिजे काय गणेश मुक्ते काय प्रकार आम्ही खालसा पंजाब ज्या जेवणासाठी जात होतो काही टव्हर मुलांनी आमच्या गाडीवर दांडा मारला आम्ही गाडीचा काय नुकसान झालं ते बघण्यासाठी उतरलो होतो त्यावर आमच्यावर धावून आले का था। बरं थांबले या गोष्टीसाठी ते धावून आले मी व माझा मोठा भाऊ याला मारहाण केली दांडे व धारधार शासऱ्याने आणि मारहाण करून आम्ही आम्हाला सुशील हॉस्पिटल आपल्या सायनाज हॉस्पिटल करण्यात आलं ही काल रात्री नऊच्या दरम्यानची घटना आहे याबाबत आपण पोलिसांना पण चूकी आताच पोलीस पंचनामा करून गेले माझी एवढीच इच्छा आहे का ज्या जे कोणी हे केलं त्याला कडक कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर बाकी जे आंबेकर होते ते तुमच्या परिचित होते परिचित नव्हते हे नवीनच हे होते पण त्यांचं खूप दिवसांपूर्वी म्हणजे खूप लोकांना त्रास होतो त्यांचा आणि या आमच्यामध्ये अजून दुसरं कोणी जखमी झाली कोणीच नाही मी आणि माझा मोठा भाऊ याला खूप मारण झाली त्यामुळे तो जखमी झाला जे मोठे भाऊ म्हणता त्याची सध्या कंडिशन काय सध्या ते आयसीयू मध्ये अजून त्यांचं काही सांगितलं नाही पण मग চলে